या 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 नमस्कार. काय काय कुठे काय बाबा वाटत कवा?
नाही, असं झालं तू.
ओके या.
नाही.
ए सुलभा, ए पाहुणाले बघ भावाले, ये लवकर ये लवकर भावाले, ये की लवकर. बघ कोण आले बघ, कोण आले बघ, कोण आले बघ, कोण आले बघ.
यशवंत भव.
हम्म हम्म. <laughs> अशी.
अरे असं कसं अचानक आला रे? खूप छान वाटलं तुम्हाला बघून.
अरे अरे पिल्ल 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 शान आहे, पिल्ल शान आहे.
अगं असं नाही ग. बस बस बस.
हो हो
बसा वहिनी.
छान
असू दे, बसा.
बरं आहे ना?
होय होय, छान आहे.
पण पाणी
छान आहे, छान.
खूप दिवसांनी आला, खूप छान वाटलं. अचानक एकदम सरप्राईज दिला सगळ्या.
यात्रा आहे आमच्या गावची, सांगायला आलोय.
होय,
होय, या.
घर बघायला आला.
मटन आहे, मटन मटन.
हं? मटण मी खात नाही.
मग तुम्ही पण या,
हम्म येणार की.
सर्व कुटुंब या.
हम्म हम्म हम्म.
आईला पण शिकवलं बघ. आणि काय चाललंय? थंडा पाणी.
नाही हे नाही कंपनी सोडून आलो.
हम्म. मग निशा कुठे आहे?
निशाद सिद्धांत आता कालच गेले रे,
निशा आणि सिद्धू आत्ता दिवाळीला आले होते. ते आत्ता काल परवाच गेलेत.
कालच.
जरा चुकामुक झाली नाही तर भेट झाली असती तुमची दोघांची पण.
हा, काल रात्री बाराला गेले.
हम्म.
हम्म.
यांनी जाऊन सोडून आले. तो परत आणि लांबड लावतेली ती आणि काढायला. मला स्वप्नात पण यायला लागले ते सांगितलेलं.
काय काय
मी रात्री बारा वाजता आपल्याला जाऊन सोडून आलो, काल रात्री बारा वाजता गेली.
एवढं रिपीट झालं होतं?
हम्म.
बरं,
नाही, चांगलं खुशी. आणि मावशी केव्हा आली? मावशी नाही आली?
मावशी नाही आली.
बर, मावशी केव्हा येणार मग?
मावशी पंधरा दिवसांनी येणार.
येणार काय?
होय
तुम्ही दोघं आलात, मला खूप बरं वाटलं.
खूप चांगलं वाटलं बाबा.
होय, बरं वाटलं.
हम्म. नवीन घर आहे आमचं. नवीन घरात तुमचं पदार्पण झालं, पाय लागले.
छान बांधलंय घर.
हम्म.
किती दिवस झालं बांधून?
दोन तीन महिने झाले.
हो,
अजून रंग वगैरे द्यायचं थोडंसं काम आणखीन बाकी राहिलंय. थोडं थोडं पूर्ण करायचं आता हळूहळू.
गार वाटते, गार, थंड थंड वाटतंय घरात.
हम्म.
मग घरात भाव आलोय, तुम्ही कॅमेरा धरून उभा राहिलाय. चहा पाणी.
शरबत शरबत बनवलं आहे बघा, भावासाठी आलाय म्हणून शरबत बनवलं आहे.
खूप दिवसांनी आलाय, खूप छान वाटायला लागलंय.
हम्म.
त्याला जरा कमी गोड लागते म्हणून कमी गोडचं सरबत बनवलं.
इकडचं इकडे, तिकडचं इकडे.
होय.
तो नाही वहिनीच्या हातात लागेल. तिकडे नजर मला. खूप दिवसांनी आमची गोड भाऊजाई नीलम घरी आली आहे बघा. तर आता काय ते आल्यापासून मला खूप हातभार लावला आहे तिनं. आणि आता पण बघा स्वयंपाक करताना मला म्हणते चपाती तर लाटून देते. आता ती चपाती लाटायला लागली आहे, मला दुसरं काही तर करा म्हटले. बघा आम्ही दोघी पण स्वयंपाक उरकायला लागलो आता. पटपट स्वयंपाक उरकून सर्वजण नाश्ता करणार पहिला.
काय आणि हे काय बनवायला लागले बघा,
नाही, भात बनवलं, भात फोडणीचा
फोडणीचा भात.
फोडणीचा भात.
भात बनवायला लागले.
फोडणीचा भात बनवायला आले आहेत.
आमच्या भावाला आवडतोय म्हणून.
चपाती काय काय बन पोहे बनवलं नाही का?
नाही, तर मला भात पाहिजे, मला भातच बनव.
भात
त्यांना भातच आवडतो.
भात हे काय आहे?
सिद्धांतचा दुसरा भाऊ ह्यो मामा म्हणल्यावर
चपाती बनवायला चालले, फोडणीचा भात बनवायला आल्यात. आज सुलभा चान्स घ्यायला आल्या बघा आज. हां
आज आराम आहे काय, वहिनी आली आमची म्हणून.
हां, आज चान्स,
भाऊजाईशिवाय आराम कुठला, भाऊजाईच देणार आराम.
आज चान्स चान्स घ्यायला आल्या. आंघोळ हे करून तयार झालाय. तुला डान्स येतोय नाही रे? गाणं येते का डान्स येते?
डान्स करून दाखव ना बाळा.
डान्स.
तेच की
आता बघा दोघं तयार होऊन बसले बाप बेटे.
हसा जरा स्माईल मध्ये.
कशी काय आल्या काय बोल ना की लाजायला आलाय
बघ की
तो पण खातो ना त्याच्याबरोबर, त्याच्याच ताटात खाऊ दे का दुसरं देऊ?
बघ की, लाजू नको, बघ.
असतो या. काय काय केलं? नाश्ता केला का? काय खाल्लं? नाही खाल्लं का? आता नाश्ता करणार काय?
आत्तींनी केलंय बघा फोडणीचा भात.
आता नाश्ता करते आता.
आत्तींनी फोडणीचा भात केलाय, खाणार आहे आता. फोडणीचा भात, वाटाण्याचा तांदूळ आणि चपाती.
चाललं तयार, नाश्त्याची तयारी चालल्या. ते
नवीन आहे.
चमचा द्या.
चम्मच दे का? नाश्ता चालू आहे,
हो, बसा की तुम्ही.
नाश्ता चालू आहे.
संध्याकाळी
हा तयार करायला आल्या बघा. सिद्धराज, सिद्धराज उदम करतोय.
तुमचं ऐकतं, माझं ऐकत नाही. तुमचं ऐक, माझं ऐकत नाही म्हणलं, तो म्हणला तुझं ऐकत नाही.
सिद्धराज है ना, सिद्धराज तयार व्हायला लागलाय. तयारी चालली आहे, कपडे घालायला लागले. मावशीचा फोन आलाय, फोनवर बोलत बसल्या बघा. वजन करायला लागली. या या तुम्ही या, मग करतो.
तुम्ही जेवला का नाही? श्रीजा
हा हा
भाजी.
पाडळीची यात्रा आहे, तुम्ही यायचं सर्वांनी.
बरं
कधी कधी
जरूर जरूर येणार.
किती तारखेला आहे?
येत नाही म्हणून एवढ्या लांबच सांगायसाठी आलोय तुम्हाला सर्वांना.
बरं झालं
तिला
बर बर बर
त्यानिमित्तानं.
आणि भाऊजीला सांगायसाठी हजार किलोमीटर ट्रॅव्हल करून आलोय.
बर चालतं.
घर छान बांधलंय, पहिल्यांदा बघितलं घर, छान वाटतंय.
मी फोटो बघू.
कसं वाटलं तुम्हाला?
छान.
छान. आणि आपली एकदम पाहुणचार पण छान केला तुम्ही.
असं काय नाही.
चपाती लई मस्त होतो.
बनीची आजची चपाती आवडली काय?
मग माझ्या माझ्या हातची किती
होय.
चेष्टा करायची सवय आहे ना म्हणून.
दिवसांनी खाल्लास ना, म्हणून तुला चांगली वाटली असणार.
नाही, पण भाजी नुसतं जरा तिखट होत. चालते, तूप ओतून खाल्लं ते मिसळून. दही आणाय सांगितलं तर दही आणाय गेलं
तुला तमिळनाडूमध्ये राहून आहे ना आळणी खायची सवय लागली, म्हणून जरा इथं चरचरीत केलं होतं मी मुद्दाम.
हा. ते
नाही.
कोल्हापूर.
सांबार रसम पाहिजे त्यांना, मग त्यांचं जेवण पूर्ण
हा,
नाही,
करते.
त्यामुळे जरा महाराष्ट्रीयन चव लागावी.
भाजी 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 तिखट होतं म्हणताना ते भाऊजींना दही आणाय सांगितलं. काय माहिती कुठल्या बाईच्यात जाऊन बसलेलं. लेटच आले.
भाऊजी तसे नाहीत बाबा, लगबगीनं जाऊन आणलं नाही दही. तू खाल्ला नाहीस, तुला चरचरीत भाजी चांगली.
गप्पासा.
हा, पोट पोटासाठी जातो.
तुम्ही काय पण म्हणा, ते कट करू नका. पप्पा बघ काय म्हणतात.
नाही, खरं चांगली होती ना भाजी, चांगली झाली ना, म्हणून पोटभर
चांगली
जेवण कसं
जेवला.
झालती भाजी, पण तिखट होत. पण तूप होतं मिसळून खाल्लं मग काय करायचं?
राज, तुला जेवण आवडलं आत्तीने केलेलं?
त्या घराविषयी काय
नाही.
सांग आत्तीला.
Thank you, thank you,
काय छान होत.
जेवण.
thank you बाळा सिद्धराज.
त्या आत्तींना बघितलेस तू? आत्तींना बघितलेलं अगोदर?
नाही, आता बघितलं, लहान होतं तेव्हा, पहिला आलतं का नाही, खूप लहान होतं.
चुकलेले कुंभोजच्या स्टँडवरती.
हा, कुंभोजमध्ये दोघांच्या दोघं चुकली होती.
दोघ जण हात धरून गेले तर स्टँडवर चुकले.
बाई, दीड दीड वर्षाची होती.
किती माहितीये का, वीस तीस माणसांनी त्यांना मध्ये ठेवलेलं आणि सगळ्यांनी घोळका केला.
आणि आई आणि मावशी गेल्यात हुडकत, नंतर मग घोळका दिसताना मग कुणाची मुलं आहेत, अहो आमचीच नातवंड आहेत म्हणल्यावर गोळा करीत गेलती मग.
ती दोघच दोन वर्षाची पण दोघच हात धरून गेलेले.
दोघंच गेली होती. त्यांना तमिळनाडू येत होतं, मराठी येत नव्हतं.
दोन वर्षाची होती.
सगळ्यांनी मग ते एक डॉक्टर कोणतरी आहेत बघा, ते घरी आणून सांगितलं तुमच्यात
हम्म, हम्म.
हा, चौगुले डॉक्टर,
पाहुणे आले तर त्यांची मुलं स्टँडवर आलेत म्हणून.
चौगुले डॉक्टरांनी सांगितलं बरोबर, त्यांचीच नातवंड असणार, ते आले त्यांच्यात, बहीण आले त्यांच्यात.
आम्ही सगळ्या गल्ली गल्ली शोधायला लागले, पोरं कुठं गेली कुठं गेली, दोघंच हात धरून स्टँडवर पोहोचले.
मज्जा झाली त्यावेळी.
आणि काही बोलायला येईना.
हा हा बोलतच नव्हते आणि मराठी कळत पण नव्हतं बोललेलं.
बोलायला नव्हतं, बारकी होती तेव्हा.
भाऊबीजला आलं नव्हतंस आता बोल. भाऊजी इतकी का काळजी केलास तू? सोनी कर.
काय मांग पर्यंत वाढताय का काय?
नाही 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 नाही, मला आता तिनं भरली असती जी, आणि मी काय बरं बाबा.
हम्म.
हा, मालकीन बसले की बघायला.
नीलम न भरले नाही, आम्ही काय भरले.
हा हा, असं हातातच देऊ काय?
हम्म. नाही, खांदे टाका की.
बरं बाबा, हे इच्छा करते.
नारळ.
नारळ घ्या, टाका हा, चला चला.
बसा दोन मिनिटं.
तुझ्या
नंतर द्यायचं तुला.
हम्म.
जरासं टाका, थोडंसं टाका.
हे, हे. चला, पुढे जाणार आहे म्हणतात, त्यासनी उरसाची तयारी करायची आहे, नंतर येतो म्हणतात.
अजून भूक लागली असेल आता.
चार वाजता.
वहिनी त्यात खिचडी दिल्या काय?
हा
चला येतो.
होय, चला या, दुबारा या पाहायला काय.
हो, तिला तर निमित्तानं का असं ना आलाच.
हम्म?
हा, जर ग एक फोटो काढला.
आई आली की नाही? आई येईल मला वाटते ना यात्रेत.
हा, आला तर नक्कीच सगळेजण या.
यात्रेला कसं आम्ही खात नाही.
अहो, व्हेज बनवते.
चला,
आता तुम्ही कवट्याला जाणार?
ओके,
वहिनी या, परत ये दीपक. हा, जाताना ये दीपक, परत ये, जाताना ये तिकडनं.
चला या. हा हा या तुम्ही. हा, तिकडच या.
या यात्राला आमच्या गावाची यात्रा आहे अं, तासगाव तालुक्यात पाडळी गावामध्ये.
हां, बर बर
मग अं, तुम्ही हा सब सबस्क्रायबर सगळी या.
सगळ्यांनी या.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चल.